हरे कृष्णा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ ISKCON या संस्थेतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. या ISKCON संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. तर याही वर्षी खास गीता जयंती निमित्त या ठिकाणी आम्ही एक विशेष असा उपक्रम राबवत आहोत, तो म्हणजे गीता दान महायज्ञ. तर येत्या 23 तारखेला मोक्षदा एकादशी आहे. तर याच दिवशी 5000 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेचा उपदेश केला होता. म्हणून या गीता जयंती निमित्त यावर्षी आम्ही हा गीतादान महायज्ञ ठेवलेला आहे. तर गीतेचं दान म्हणजे ज्ञानाचं दान आहे आणि जो कोणी हे ज्ञानदान देतो तो भगवंतांना अतिशय प्रिय आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतात, न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः. जो कोणी ह्या ज्ञानाचं दान देतो तर त्याच्या एवढा मला दुसरा कोणी प्रिय नाही आहे. तर म्हणून गीतादान हे ज्ञानदान आहे आणि ज्ञानदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. तर म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो की या गीतादान यज्ञामध्ये आपण सहभागी होऊ शकता. तर कमीत कमी 11, 21, 31 आपल्या कुवतीनुसार आपण या गीतेचं दान करू शकता. तर जे कोणी भक्त हे गीतेचं दान करतात, गीता दान देतात, तर ते सर्वजण या महायज्ञामध्ये सहभागी होऊ शकता. तर 1 जानेवारी 2024 रोजी सोमवारी हा गीतादान महायज्ञ या ISKCONच्या मंदिरामध्ये होणार आहे, संध्याकाळी ठीक 6 वाजता. तर जे कोणी दान करत असतील तर त्यांना प्रत्येकाला या यज्ञामध्ये बसता येईल. तर तुम्ही सर्वजण काही ना काही फूल ना फुलाची पाकळी म्हणून एक गीतेचं दान करू शकता. तर जो कोणी 11 गीता दान करतो तर त्या गीता तुम्ही आपण आपल्या घरी आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकता आणि आपले कोणी मित्र, नातेवाईक यांना दान देऊ शकता. तुम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमांना जाता त्या ठिकाणी भेट म्हणून भगवद्गीता देऊ शकता. तर सर्वांना विनंती आहे की या गीतादान यज्ञामध्ये आपण सहभागी व्हा आणि भगवान श्रीकृष्णांची जी अपार कृपा आहे आपल्यावरती, आपल्या कुटुंबियावरती आपण प्राप्त करू शकता. हरे कृष्णा.